सांगितलेलं आहे की माझे आई वडील बोलतात की आम्ही एका महारीन समाजाच्या मुलीला महारीन सून म्हणून आम्ही कशी स्वीकारायची? जर का पोलीस पैसे घेऊन आरोपीला पडद्याच्या मागून मदत करत असतील.
तो काय मागण्या आणि कशामुळे आपण इथं बसलो?
गेल्या 15 दिवसामध्ये पनवेल तालुक्यामध्ये अनेक ॲट्रॉसिटी ॲक्ट, चार ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झालेले आहेत आणि ह्या ॲट्रॉसिटीचे ॲक्ट दाखल झाल्यानंतर पोलीस प्रशासन सांगतो की आम्ही आरोपीला अटक केले एका गुन्ह्यामध्ये, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये पण आरोपीला अटक केलेले आहे. परंतु पोलीस प्रशासन जो आरोपी आहे त्या आरोपीला मदत करतात असं आमचं ठाम मत आहे. म्हणूनच भातांमध्ये झालेल्या गुन्ह्याला ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली आरोपीला 14 दिवसामध्ये जामीन मिळाला. जज साहेबांनी अक्षरशः पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती ताशेरे ओढले आणि पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे भातांमधला जो आरोपी आहे तो सुटलेला आहे, हा आमचा स्पष्ट म्हणणं आहे. त्याच्यानंतर नवीन पनवेलमध्ये आमची एक भगिनी आहे, तिच्यावरती बलात्कार झालेला आहे. तिला लग्नाचं आमिष दाखवून वारंवार तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले, तिची फसवणूक केली. अशा परिस्थिती आम्ही 21 डिसेंबरमध्ये ACP कडे गुन्हा दाखल केल्यानंतर आज रोजीपर्यंत गुन्हेगाराला, आरोपीला पकडलं जात नाही. माझं स्पष्ट मत आहे, इथला पोलीस प्रशासन विकला गेलेला आहे आरोपीला आणि म्हणून आम्हाला न्याय मिळत नाही. आमची एक 24 वर्षाची भगिनी आहे, ती अन्याया विरोधात लढायला उभी राहिलेली आहे आणि तिला न्याय मिळत नाही. आणि म्हणून आम्ही तमाम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, आमच्यासोबत वंचित आहे, रिपब्लिकन सेना आहे, भारतीय बौद्ध महासभा आहे, PRP Kawade गटाची रिपब्लिकन सेना आहे, त्याच्यानंतर बौद्धजन पंचायत समिती आहे, म्हणजेच बौद्ध समाजाच्या ज्या ज्या महत्वाच्या संघटना आहेत त्या सगळ्या संघटनांनी ह्या ठिकाणी येऊन आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा विषय आता RPIने छेडलेला आहे, तो तडीस न्या, तोपर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारे माघार घेऊ नये, अशी आमच्या तमाम बौद्ध बांधवांची मला विनंती आहे. आणि तुम्हाला हेच सांगू शकतो की जर का इथल्या पोलीस प्रशासनाला वाटत असेल की आंबेडकरी अनुयायी शांत आहेत, तर त्यांचा तो गैरसमज आहे. आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे असल्यामुळे आम्ही शांतीचा मार्ग अवलंबलेला आहे. मी स्वतः प्रभाकर कांबळे, माझे सहकारी बंधू दिनेश जाधव, दुसरे सहकारी सुरेंद्र सोरटे यांनी सगळ्यांनी माझ्यासोबत कालपासून आमरण उपोषण, आम्ही कुठल्याही प्रकारचा पाणी, अन्न सर्व त्याग केलेला आहे. आज दुसरा दिवस आहे. आता कुठेतरी आमच्या तब्येती खालावलेल्या मला जाणवायला लागल्या, आम्हाला त्रास होतोय.
साधारण किती तुम्ही जण उपोषण करताय आमरण?
आम्ही तिघे जण उपोषणाला बसलेलो आहोत.
आतापर्यंत कुठल्या प्रशासनाचा कुठला अधिकारी किंवा DCP तुम्हाला भेट दिली का?
आम्हाला पोलीस प्रशासनाची लोक भेटायला येतात, परंतु आमचा पोलीस प्रशासनावरचा विश्वास उडालेला आहे आणि पोलिसांकडनं आम्हाला न्याय मिळेल की नाही ही मोठी शंका आहे. आणि म्हणून आम्ही पोलिसांच्या विनंतीला आता आम्ही जुमानायचं ठरवलेलं नाही. जोपर्यंत आरोपीला पकडलं जात नाही, आमची ज्या भगिनीवरती बलात्कार झालेला आहे तिला दाखवून तोच आरोपी आहे की नाही हे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत आम्ही पोलिसांवर विश्वास ठेवणार नाही. कारण
नक्कीच साहेब, तुम्ही बघताय का आंदोलन तर माझ्या महिलापासून चालूच आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की बातांचा जो विषय तुम्ही घेतला तर त्या दिवशी तर त्यांच्यावरती सगळे केसेस झालत्या, मग प्रॉब्लेम काय आला, त्याला जामीन कसं काय प्रॉब्लेम?
बातांच्या विषयाचा जज साहेबांनी स्वतः पोलिसांना सांगितलं की तुम्ही काय कामं करता, 14 दिवसामध्ये तुम्हाला एकही आरोप मिळालेला नाही, आरोपीचा एकही पुरावा तुम्ही शोधू शकलात नाही, मग तुम्ही झोपा काढता का, असा स्पष्ट जजनी पोलिसांना विचारलेला आहे. विशेष म्हणजे एक केसला आयओ आलेच नाही आणि आयओनी एवढ्या सहजगतीने ॲट्रॉसिटी विषय हँडल करत आहेत की आयओ स्वतः 8 दिवसामध्ये 4 ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल झाल्यावर सुद्धा 10 दिवस रजेवर निघून जातात. म्हणजे आयोनी इथल्या समाजाला वेठीस धरायचं ठरवलेलं आहे. इथले जे बौद्ध समाजावर अन्याय करणारे, अत्याचार करणारे जे आरोपी आहेत त्या आरोपींना आयोग पाठीशी घालत आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
सगळं हे सगळं तुम्ही पाहताय की आता हे उपोषण आता कुठपर्यंत चालू राहणार आहे आणि जे आता आरोपीला जे जामीन तर मिळालेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी जी सजा पुढची मिळावं की त्यांना का जामीन मिळालाय, ज्यांनी जामीन कुठे मंजूर केला असेल, ज्यांनी जामीनदार असेल त्याच्यावरती तुम्ही ठोस कारवाई करणार आहात का?
बघा, भातांच्या आरोपीला जामीन मिळालेला आहे, त्या संदर्भात आम्ही हायकोर्टमध्ये त्याच्या विरोधात जाणार आहोत तो जामीन नाकारण्यासाठी. दुसरी गोष्ट अशी की आता सध्या आम्ही जी आमची भगिनी आहे तिच्यावर जो बलात्कार झालेला आहे, तिची जी फसवणूक झालेली आहे, तिच्यावर जो अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाच्या विरोधात सध्या आता आम्ही उपोषण करतोय आणि तिला न्याय मिळत नाही जोपर्यंत आरोपीला अटक करत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू.
आरोपी कुठला आहे?
आरोपी वावंजे गाव पनवेल तालुक्यातला आहे, स्थानिक आहे आणि पोलिसांच्या मदतीने आरोपी फरार झालेला आहे.
आणि असं सुद्धा ऐकलं की त्या जिकडे तुम्ही गेला होता त्या आरोपीच्या घरच्यांनी किंवा तिकडच्या लोकांनी थेटपणे आपल्या समाजाचे जे जे शब्द आहेत, दलितचे शब्द, ते सुद्धा वापरले जात आहेत.
बघा, मूळ आरोपी हा शुभम पवार आहे. शुभम पवारनी स्पष्ट सांगितलेलं आहे की माझे आई वडील बोलतात की आम्ही एका महारीन समाजाच्या मुलीला महारीन सून म्हणून आम्ही कशी स्वीकारायची. माझ्या माहितीप्रमाणे मी प्रत्यक्ष आरोपीला किंवा त्याच्या नातेवाईकांना भेटलेलो नाही, परंतु मुलीच्या जिच्यावर बलात्कार झालेला आहे. जी पीडित मुलगी आहे तिने सांगितलेलं आहे, तिच्याकडे मोबाईलमध्ये एव्हिडन्स आहेत की त्या मुलाचे वडील हे मालकरी संप्रदायातले आहेत. महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आमचा म्हणणं होता की त्या वारकरी संप्रदायातला त्या कृष्णा पवारांनी अगदी मनाचा मोठेपणा दाखवून बौद्ध समाजाच्या मुलीला सून म्हणून जर स्वीकारली असती तर आम्ही त्या मालकरी वारकरी संप्रदायाचा मोठ्या प्रमाणात सत्कार केला असता आणि त्यांचं आम्ही खरोखर सांगितलं असतं की वारकरी संप्रदायाकडनं काहीतरी घेण्यासारखं आहे. परंतु जर वारकरी समाज बोलत असेल तर महाराणीला मी सून कशी स्वीकार करू? तर शाहू फुले च्या महाराष्ट्रामध्ये, आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, डॉक्टर बाबासाहेबांच्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजीच्या महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये नक्की काय चाललेलं आहे? या महाराष्ट्राचं इथले स्थानिक लोक, इथले जे आरोपी आहेत, पोलिसांच्या संगनमताने बिहार करू पाहतात का, युपी करू पाहतात का, हा माझा प्रश्न.
आपली पुढची भूमिका काय असणार?
बघा, आता आम्ही काल उपोषणाला बसलेलो आहोत. आज उपोषणाचा दुसरा दिवस. आमचं इथल्या पोलीस प्रशासनाला म्हणणं आहे, जी आरोपी पीडित मुलगी आहे तर तिला एकतर त्या आरोपीने तिच्याशी लग्न करावा आणि जर आरोपी तिच्याशी लग्न करायला तयार नसेल तर आम्ही ॲट्रॉसिटी ऍक्ट आणि बलात्काराचा जो गुन्हा दाखल केलेला आहे पोलिसांनी त्याला अटक करावी. आणि जर का पोलीस पैसे घेऊन आरोपीला पडद्याच्या मागून मदत करत असतील तर मात्र इथला बौद्ध समाज, तमाम बौद्ध समाजाच्या माध्यमातून सांगतो की इथल्या पोलीस स्टेशनला आणि आरोपीला सळो की पळो केल्याशिवाय हा उपोषण संपणार नाही आणि इथला आंबेडकरी समाज शांत बसणार नाही. हा त्यांनी आमचा विनंती वजा इशारा समजावा.
मी सुरेंद्र मधुकर सोरटे आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने माननीय पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्राचे अध्यक्ष प्रभाकर दादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज काल सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमची प्रमुख मागणी आहे की 21 नोव्हेंबर रोजी नवीन पनवेल या ठिकाणी माझ्या भगिनीवर जो काही अत्याचार झालेला आहे त्याच्या विरोधात बलात्कार 376 आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु 16 दिवस होऊन सुद्धा इथलं प्रशासन, पोलीस प्रशासन आरोपीला अटक करत नाही. आम्हाला अशी शंका आहे की आरोपीच्या मागे कुठला राजकीय पक्ष उभा आहे, कुठला संघटन उभा आहे. तर या ठिकाणी प्रभाकर दादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मी या ठिकाणी ठामपणे सांगतो, जर आरोपीला अटक केली नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. परंतु आरोपीच्या मागे जे कोणी राजकीय पक्ष असतील त्यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय या ठिकाणी गप्प बसणार नाही. आज या ठिकाणी सकाळी सन्माननीय नवनिर्वाचित आमदार प्रशांतदादा ठाकूर या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी आमच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवलेला आहे. या ठिकाणी प्रभाकर दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी अशी मागणी केलेली आहे की येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी पनवेलमध्ये 4 ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल झाले, त्याचा अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये मुद्दा उपस्थित करून इथल्या एसीपींना त्याची आम्हाला पूर्वच माहिती पाहिजे की कशी काय झालं, कसं कसं झालं, मूळ आरोपी काय होते.
तर काय सांगाल, आपण तरी उपोषणाला आलेला आहे, आपली मूळ मागणी आणि आरोपीला कठोरात कठोर कुठली सजा मिळाली?
मूळ मागणी अशी आहे की मागच्या गुन्ह्यामध्ये भातांच्या जे एसीपी साहेबांनी केलं होतं, त्यांनी अशी पट्टी पडवली होती की समाजाला असं वाटलं की खूप छान साहेब आहेत आणि ते चांगल्या रीतीने आपली केस हँडल करत आहेत. परंतु त्याने अशी फसवेगिरी केलेली आहे आमच्या समाजावरती की त्याने लगोलग चौथा गुन्हा झालेला आहे इथे पनवेलमध्ये ॲट्रॉसिटी ऍक्टचा. त्यांनी त्यांची सुवर्ण संधी साधून ते गावाला पळून गेले. माझा डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप आहे की त्यांनी समाजाला वेठीस धरू नये आणि त्यांना कल्पना आहे की आता जो गुन्हा बलात्काराचा झालेला आहे त्याच्या मागे कोण आहे. मी तर ठामपणे सांगू शकतो, त्यांच्या मागे त्यांना सपोर्ट करणारा माणूस आहे, तो शिवसेनेचा आहे, धनुष्यबाणवाला आहे आणि आपण काय त्यांना भीत भीत नाही. आणि समोरचा जो आरोपी आहे त्या आरोपांनी शहाणा व्हावं, त्यांच्या नादाला लागू नये त्या शिवसेनेवाल्याच्या, कारण शिवसेनेला तुम्ही द्या चिरीमिरी द्याल आणि तुम्हाला वाटेल की आम्ही सुटू, परंतु सुटण्यासारखं तुमच्याकडे काही शिल्लक राहिलं नाही. तुम्ही जर समोर येऊन आरोपी म्हणून तुम्ही एसीपी साहेबांसमोर उभं राहिलात तर तुम्हाला कुठेतरी वाचण्याची संधी भेटेल. माझी हीच विनंती आहे आरोपींना की तुम्ही स्वतः जमावा, अन्यथा तुम्हाला पुढे बोलू शकत नाही, समजून घ्या की तुम्हाला वाचायला कोणी नसेल, त्यासाठी तुम्ही स्वतः जमावा, एवढी आमची इच्छा आहे.
तर तुम्ही बघता अट्रॉसिटी म्हणजे आपल्याला बाबासाहेबांनी एवढा मोठा आपण ते दुबळा जो समाज आहे आता त्यासाठी अट्रॉसिटी आपल्याला जास्त आपल्याला त्रास होतो म्हणून आमच्या बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे. पण आता तुम्ही बघता अट्रॉसिटी कुठे दाखल झाली तर त्याला कोणी बिघडत नाही.
साहेब, हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे की ॲट्रॉसिटीचा जो महत्व आहे हे सरकारी कर्मचारी जे पोलीस प्रशासन आहे ह्यांनी कमकुवत करायला घेतलेलं आहे. इतर लोकांनी जर तो कमकुवत करण्याचा प्रयत्न केला असता तर आम्ही मान्य केला असता, पण जे बाबासाहेबांच्या संविधानावर चालण्याची शपथ घेतात जे बाबासाहेबांचा संविधानाचं नाव घेऊन, संविधानाचा उपयोग करून इथल्या आंबेडकरी अनुयायाची फसवणूक करतात आणि अशीच लोक कुठंतरी ॲट्रॉसिटी ऍक्टला कमी करण्याचा, त्याचा जो महत्व आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करतात. आणि हा जो महत्वाचा काम आहे हा इथल्या सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या माध्यमातून चाललेला आहे. सहाय्यक आयुक्तांनीच मातांच्या ह्याच्यामध्ये एकही पुरावा दिला नाही आणि म्हणून कोर्टाला न विलाजाने जामीन द्यावा लागला. ते इथल्या तमाम बौद्ध समाजाला मूर्ख बनवायचं काम करतात की कोर्टाने जामीन मंजूर केला. पण कोर्टाने जामीन का मंजूर केला? पोलीस प्रशासनावर कोर्टाने ताशेरे ओढले की 15 दिवस तुम्ही काय करत होतात, तुम्ही एकही पुरावा कोर्टामध्ये सादर करू शकलात नाही. या सर्वाला जिम्मेदार इथला पोलीस प्रशासन आहे. खरं पाहिलं तर रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल तालुका हा सोन्याचे अंड देणारी कोंबडी आहे आणि म्हणून हे पोलीस प्रशासन, इथले जे पदाधिकारी आहेत हे पैशाला विकले जातात असं माझं स्पष्ट मत आहे. आणि पैशाला विकले जाऊन यांनी ॲट्रॉसिटी ऍक्टचं महत्व कमी केलेलं आहे.
नक्कीच साहेब, सर्व जे कलम लागले जातात आपल्या समोर, सर्व कलम जे आरोपीच्या विरुद्ध घेतले जातात, सर्व काय घेतले जातात, पण अट्रॉसिटी कशी दाखल झाली तर हे जे अधिकारी असतील, पोलीस अधिकारी, तिथपर्यंत कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर ते कुठेतरी सर्व कमी करून त्याला श्रेय देतात, तर यांच्या विरोधात किंवा यांना निलंबनासाठी आपण काय करणार?
आता बघा, आम्ही हा पहिला उपोषणाच्या माध्यमातून, अमर उपोषणाच्या माध्यमातून पहिला हत्यार उपसलेला. तुम्हाला मी सांगू इच्छितो की ही बौद्ध समाज जो आहे हा अतिशय शांत, संयमी पण लढवय्या आहे. तुम्हाला माहिती आहे, भीमा कोरेगाव हा या आंबेडकर अनुयायांनी घडवलेला आहे. आणि जर त्यांना वाटत असेल की आंबेडकर अनुयायी शांत आहेत तर भीमा कोरेगावाची त्यांनी पुन्हा एकदा आठवण करून घ्यावी. आणि जर का कुठे पोलीस प्रशासन असं आम्हाला शांत करण्याचा प्रयत्न करत असेल तर पुन्हा एकदा आंबेडकरी अनुयायांचा जर उद्रेक झाला, उद्या इथं माझे जे सहकारी आहेत उपोषणाला बसलेल्या, यांच्या जर केसाला जरी धक्का लागला तरी मी सांगतो माझ्यावरती पोलिसांनी गुन्हा दाखल करावा. वेळ आली तर एसीपी कार्यालयावरती दगडफेक केल्याशिवाय प्रभाकर कांबळे शांत बसणार नाही. त्यांना मला आत टाकायचा ना, त्यांनी खुशाल टाकावा, पण माझ्या जर सहकाऱ्यांच्या किंवा माझ्या जर उद्या उपोषणामुळे आमच्यावरती कुठला परिणाम होत असेल, आम्हाला त्रास होत असेल तर आंबेडकरी जनता शांत बसणार नाही. आम्ही संविधानामुळे 2 दिवस शांत बसलेलो आहोत. आमच्या संयमाची त्यांनी अंत पाहू नये. जर आमचा अंत पाहण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सांगतो, हा जो समोर सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालय आहे तो फोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
प्रभाकर दादा आगे बढ़ो, प्रभाकर दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
आरोपीला
आरोपीला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पोलीस स्टेशन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पोलीस स्टेशन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
खाता मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
खाता मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
विजय असो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
विजय असो.
प्रभाकर दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रभाकर दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रभाकर दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
Republican party of India. Republican party of India. आरोपीला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.